मराठी रंगभूमी दिनानिमित्त नाट्य कलाकारांचा झाला सन्मान. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पुणेतर्फे आयोजन. हिबारेज मोअर पॉवर प्रस्तुत कार्यक्रमाला मिळाला भरघोस प्रतिसाद. पुण्यातील घोले रोड स्थित नेहरू सभागृहामध्ये मराठी रंगभूमी दिनाचा रंगारंग कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. नाट्यकलेच्या विविध प्रस्तुतींनी सादर झालेल्या या रंगारंग कार्यक्रमाला नाट्यप्रेमींचा मोठा प्रतिसाद मिळाला. चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचे अध्यक्ष Meghraj Rajebhosle यांच्या प्रयत्नातून तसेच हिबारेज मोअर पॉवर प्रस्तुत कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ रंगकर्मींची उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने रंगभूमी आणि सिनेक्षेत्रातील दिग्गज अभिनेते मोहन जोशी, गतकाळातील सुप्रसिद्ध नृत्यांगना लीला गांधी, ज्येष्ठ कथ्थक गुरू मनीषा साठे यांच्यासह सिनेनाट्य क्षेत्रातील दिग्गजांचा समावेश होता. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून हिबारेज मोअर पॉवरचे सी एम डी विनय हिबारे व संस्थापक प्रमोद हिबारे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये कथ्थक नृत्य आणि विविध नाट्यकृतींची प्रस्तुती या निमित्ताने देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये उत्तरा संत यांना माता जानकी पुरस्कार, योगिनी पोफळ यांना प्रपंचलक्ष्मी पुरस्कार, शिल्पा व चित्रसेन भवार यांना लक्ष्मीनारायण दाम्पत्य पुरस्कार, सयाजी शेंडकर यांना चित्तरंजन कोलटकर स्मृती पुरस्कार तर जयंतराव टिळक स्मृती जीवनगौरव पुरस्कार रजनी भट यांना प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना हिबारेज मोअर पॉवरचे सी एम डी विनय हिबारे यांनी सांगितले की, ज्याप्रमाणे आपल्याला समाजामध्ये नाट्यकलेची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे प्रत्येकाला सुदृढ व चांगल्या आरोग्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी हिबारेज मोअर पॉवर एक रामबाण औषध म्हणून काम करते. बदलती जीवनशैली, वाढता ताणतणाव यामुळे आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही प्रकारचे आजार जडलेले आहेत. या स्थितीमध्ये आपल्याला हिबारेज मोअर पॉवरसारख्या एका प्रभावी फूड सप्लिमेंटची आवश्यकता आहे, जी अनेक आजारापासून मुक्ती तसेच अनेक आजारांपासून आपला आधीच बचाव करू शकते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने हिबारेज मोअर पॉवरसोबत एका नव्या सुदृढ जीवनाची सुरुवात करावी असे आवाहन त्यांनी केले. या प्रसंगी Meghraj Rajebhosle यांच्यासह मोहन जोशी आणि इतर ज्येष्ठ कलावंतांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अशा प्रकारचे विविध कार्यक्रम सातत्याने घेऊन नाट्यकलाकारांना प्रोत्साहित करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पुणेकर नाट्यरसिक उपस्थित होते.
नमस्कार. आज मराठी नाट्यभूमी या कार्यक्रमासाठी पंडित जवाहरलाल नेहरू नृत्यांगण हे पुण्यामध्ये या ठिकाणी एक उत्कृष्ट मराठी नाटकाचा एक समारोह स्थापन झाला होता आणि या ठिकाणी भरपूर मराठी नाट्याचे जे छटा आहेत त्या मी इथे बघितल्यात. आणि या पर्टिक्युलर कार्यक्रमासाठी समर्थ प्रो हेल्थकेअर, हिबारेज मोर पॉवर या संस्थाने आम्ही यांना एक स्पॉन्सरशिप दिली होती. एक असं प्रोडक्ट आहे हिबारेज मोर पॉवर, ज्याला आपण एक फूड सप्लिमेंट किंवा न्यूट्रासिटिकल असं ओळखतो. जरी आमच्या या प्रोडक्टला आयुष सरकारनी आयुष ची मान्यता जरी दिली असली, जरी हा आता एक मेडिसिनमध्ये कन्वर्ट जरी झाला असला तरी याला आम्ही एक न्यूट्रासिटिकलच्या माध्यमातून प्रमोट करतो. म्हणजे अगदीच लहान बाळापासून जो बाहेरचं खाणंपिणं चालू करतो, चॉकलेट असेल, समोसा, बर्गर, पिझ्झा, तिथपासूनच्या कुठल्याही वयोमर्यादाची अट नसताना आपण हे प्रोडक्ट देऊ शकतो. आपल्या शरीरामध्ये जीवनशैली बदलल्यामुळे जे काही त्रास आपल्या शरीरामध्ये झाले त्याला ओव्हरकम करण्यासाठी फक्त न्यूट्रिशन एकच गोष्ट महत्त्वाची आहे. आणि आपलं दुर्दैव असं आहे की आज आपण जे काही अन्न खातो आहे त्याच्यातून तेवढी न्यूट्रिशन रिक्वायरमेंट आपली पूर्ण होत नाही आणि म्हणून आपल्याला काही दुर्गम आजार जडले आहेत. फॉर एक्झाम्पल पार्किन्सन, ज्याला कुठल्याही ॲलोपॅथिक मेडिकेशनमध्ये औषध नाही आहे, मेडिसिन नाही आहे, पण असे आजार देखील तो एक प्रकारचा न्यूरोलॉजिकल बॅरियर आहे आणि अशा बॅरियरला ओव्हरकम करण्यासाठी हिबारेज मोर पॉवर आत्तापर्यंत सक्षमरित्या कारगर झाला. आर्थरायटिस असेल, बी पी असेल, डायबिटीज असेल, टाईप वन डायबिटीज असेल, ऑस्टिओपोरोसिस असेल, जवळपास चारशेपेक्षा जास्त डिसीजेस अँड डिसऑर्डर आपल्या या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला बघायला भेटलेत. जवळपास तीन ते साडेतीन लाख लोकांनी या प्रोडक्टचा आत्तापर्यंत उपयोग केला आहे. तीस राज्यामध्ये या प्रोडक्टची ख्याती आत्तापर्यंत पसरलेली आहे आणि या प्रोडक्टचा एक सिनियर सायंटिस्ट या नात्याने मी ही ग्वाही शंभर टक्के देऊ शकतो की या प्रोडक्टच्या सेवनाने कुठल्याही प्रकारचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होणार नाहीत आणि शंभर टक्के आपल्याला जे न्यूट्रिशन रिक्वायरमेंट प्रत्येक वयोगटाची जी गरज आहे ती गरज पूर्ण या प्रोडक्टनी केली जाते. सो खूप छान वाटलं या कार्यक्रमाला येऊन आणि या प्रोडक्टबद्दल पण. Thank you so much.